नमस्कार, मी सतीश गणू पाटील, मुक्काम पोस्ट शिरडाणे, तालुका जिल्हा धुळे. मी हा ऊस 265, आधी मी गव्हाचं उत्पन्न घेतलं. गव्हाचे उत्पन्न घेतल्यानंतर 10 एप्रिलची ऊसाची लागण आहे. 10 एप्रिल ऊसा लागणमध्ये मला काही फुटव्याची संख्या काही व्यवस्थित वाटत नव्हती. ते मी फेसबुकला नाना पवार माझी भेट झाली. त्यांची फिनॉलिया टेक्नॉलॉजीचा वापर बघितला मी बऱ्याच व्हिडिओ. ते बघून मी एका एकरासाठी त्यांच्याकडून या टेक्नॉलॉजीचं तंत्रज्ञान वापरलं. त्या वापरल्यामुळे जमिनीमध्ये भरपूर पांढऱ्या मुळ्या वाढल्या, जमिनीचा ग्रोथ सुधारला, परत ऊसाची संख्या पण वाढली, फुटी पण वाढली आणि ऊसाची टिपरीमध्ये जवळजवळ जिथं वापरले तिथं 17 ते 18 कांडी झाली आहे आणि जिथं नाही वापरली तिथं जवळजवळ 10च कांडी आहे. जवळजवळ मी एका एकराला वापरलं आहे. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी वापरावी फिलिया टेक्नॉलॉजी आणि जमिनीची पोत सुधारते. जे दिलेले खतं आहे त्या खतांना हे फिलिया टेक्नॉलॉजी वापरून ते आकर्षित करत आणि जमिनीची पोत सुधारून व्यवस्थित ग्रोथ वाढतो, टिपरीची पण संख्या वाढते आणि ऊसाची क्वालिटी पण चांगली राहते.